तूर पिकामध्ये शेंडा खुडणी करणं खूप फायदेशीर ठरतं. ती का करायची, तर त्याचं शास्त्रीय कारण असं की कोणतंही पीक लागवडीनंतर सरळ सूर्याच्या दिशेने वाढत असतं, म्हणजे ते फक्त वर शेंड्याकडे वाढत जातं. त्याचा जितका विस्तार जास्त होईल आणि त्या वनस्पतीच्या प्रत्येक भागावर सूर्यप्रकाश पडेल तितकं तुम्हाला उत्पादन चांगलं किंवा जास्त उत्पादन येईल. मग ते येण्यासाठी काय करावं लागेल? तूर पिकाचा विस्तार तर तो आपल्याला वाढवायला लागेल. मग तो कसा वाढवू शकतो? तर शेंडा जो आहे फुलधारणेला सुरुवात होत्या वेळेला आपल्या प्लॉटमध्ये आपल्याला कुठंतरी एक 4-6 फुलं दिसायला लागली, त्यावेळेला आपल्याला तुरीचे शेंडे हे वरच्या बाजूनी शेंडे खोडून द्यायचे, खालचे शेंडे खोडण्याची गरज नाही. मग तुम्ही म्हणाल प्रत्येक शेंडा खोडायचा का? तर तसं नाही, फक्त वरचा जो सगळ्यात टॉपचा जो शेंडा आहे तो जरी खोडला एकटा तरी चालेल. 1 किंवा 2 मजूर लावून ती शेंडे खुडणी जर करू शकले तर तुम्हाला त्याचा फायदा खूप जास्त होईल. तूर सरळ उंच न वाढता बाजूला तिचा प्रसार होईल आणि तो झालेला प्रसार तिथं फुलांची संख्या, फुलधारणा जास्त होईल, फळधारणा किंवा शेंगांची धारणा जास्त होईल आणि त्या शेंगा पक्व व्हायला फायदा होईल. हा झाला एक भाग. दुसरा भाग, ज्या तुम्ही फवारण्या करता तूर पिकासाठी त्या फवारणीचा पूर्ण पिकामध्ये ते द्रावण जाण्यासाठी त्याही गोष्टीला तुम्हाला याचा फायदा होईल. शक्यतो असं असतं, जमिनीपासून जितक्या उंचावर फळ लागतं किंवा उंचावर शेंग लागते तितकी कमी पोचते किंवा तितकं कमी वजन येतं आणि जमिनीपासून जितक्या जवळ लागतं तितकं त्याचं वजन किंवा ती पोचण्याची शक्यता जास्त असते. मग आपला विस्तार जास्त तर जमिनीपासून शेंग लागण्याची संख्या जास्त, आणि जर तुम्ही शेंडा खोडला नाही, उंच वाढत गेलं झाड, तर जमिनीपासून त्याची उंची जितकी जास्त तितकं आपल्याला त्याचं वजन, त्याची उत्पादकता ती कमी होते. त्यामुळे ही दुसरी सूचना खूप महत्वाची, ती तुम्ही जरूर करा. आणि जर तुम्हाला वाटत असेल की पूर्ण क्षेत्रावर आपण करू शकत नाही तर तुम्ही नक्कीच 4-5 ओळींवर हा प्रयोग करा आणि नंतर फरक पहा, तुम्हाला याच्यातून प्रचंड असा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही.